नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर कार्यवाही करा, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ परांडा यांची राज्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मागणी. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नगरपरिषद परांडा येथील सभागृहामध्ये छाननीवेळी व आक्षेपवेळी हजर असलेल्या नागरिकांवर चोवीस जणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेऊन कर्तव्य पालनात कसूर करणाऱ्या निवडणूक अधिकारी व संबंधितांवर नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ यांनी निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य मुंबई, जिल्हाधिकारी धाराशिव, उपविभागीय अधिकारी भूम यांना निवेदनाद्वारे केली आहे. या दिव या निवेदनात असे म्हटले आहे की नगरपरिषद परांडामध्ये अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूकसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या अर्जांच्या छाननीवेळी निवडणूक अधिकारी यांनी ज्या उमेदवारांवर आक्षेप घेतले व समोरचे संबंधित यांना दोघांना न बोलाविता अंदाजे शेकडो नागरिक उपस्थित होते. त्यावेळी आक्षेपावर निकाल देताना निवडणूक अधिकारी यांनी संबंधित मोजके उमेदवारांसमोर निकाल न देणे अपेक्षित होते. तसे न करता सर्व नागरिकांच्या समोर निकाल दिले असल्याने दोन्ही गटात बाचाबाची झाली, हाणामारी झाली आणि त्याला कारणीभूत निवडणूक अधिकारी, तहसीलदार व संबंधित अधिकारी हे असून त्यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी. परांडा नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या अर्जाची छाननी करीत असताना आक्षेप घेतलेल्या प्रकरणांवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने आक्षेप फेटाळून लावल्याने शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून समर्थन केले. त्याचा विरोधकांना राग आल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर दोन गटात बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले होते. आचारसंहिता लागू असताना हा प्रकार घडल्याने मोठा गोंधळ आणि तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना पोलिसांनी सभागृहाबाहेर हाकलून दिले. बाहेर गेल्यानंतर शिवसेना व ठाकरे सेना गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते आमनेसामने भिडले होते, दगडफेक केली होती. दोन्ही गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आचारसंहिता भंग केल्याची तक्रार नगरपरिषदेचे नगर अभियंता राहुल रणदिवे यांनी परांडा पोलीस ठाण्यात दिल्याने या प्रकरणी दोन्ही गटातील चोवीस जणांवर गुन्हा दाखल झालेला असून ते झालेले गुन्हे माघार घेण्यात यावेत. तसेच या प्रकरणात कारणीभूत असलेल्या संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी नगरपरिषद परंडा जबाबदार असून त्यांच्यावर नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी संघटनेमार्फत करण्यात आली असून या निवेदनावर फारुख शेख, जमीर शिकलगर, शिवाजी करळे, मुस्तकीम शेख, कानिफनाथ सरपणे, फारुख मुलानी, रावसाहेब खरसडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.